नमस्कार मंडळी अनंत अंबानीच्या लग्नाचं हे प्रचंड मोठा बॉक्स असं हे इन्व्हिटेशन आलंय निमंत्रण पत्रिका नि, तुम्ही बस त्याच्यावर आणि संजीव दांडेकर आणि खाली विथ बेस्ट कॉम्प्लिमेंट फ्रॉम नीता आणि मुकेश अंबानी असं आपल्याला दिसत आहे आता हे बॉक्स आता मी असं उघडते आधी हा बॉक्स उघडला की आत एक मोठा ऑरेंज कलरचा बॉक्स आहे त्याच्यावर विष्णू आहे आणि जवळून पाहिलं तर विष्णूच्या हृदयात लक्ष्मी आहे आणि बॉक्स बॉक्सवर विष्णू सहस्र नाम लिहिलेलं आहे असं सगळं आता हा मी बॉक्स उघडते हा बॉक्स उघडला की हे बॉक्स उघडला की हे सुरू होतं इथून सांगितलं होतं इथे पेंटिंग आपल्याला दिसत आहे हे वैकुंठाच पेंटिंग आहे हे वैकुंठाच पेंटिंग आहे हे बॉक्स इल्युमिनेट झालेलं आहे आता आपण मेन निमंत्रण पत्रिका बघूया निमंत्रण पत्रिका बघूया ही प्रचंड मोठी अशी निमंत्रण पत्रिका आहे ही अशी असे उघडायची मग याच्यावर हे पहिले भगवान विष्णूच चित्र आहे महा गणपती बाप्पाचं चित्र आहे आणि हे असं काढून आपण तुम्ही आपल्याला फ्रेम पण करू शकत ही मेन वेडिंग इन्व्हाइट आहे आपल्याला दिसू शकतं अनंत आणि अधिका याचं आपलं पारंपरिक पद्धतीने आपण बनवतो तशीच पत्रिका बनवलेली आहे आपण पुढे बघू शकतो आता हा आता ही निमंत्रण पत्र इथपासून सुरू झालेलं आहे आणि ह्याच्यात एक खाली असं काहीतरी लावलेलं आहे ते असं ओढते मी आता हे बघा ओढलं की आत एक पत्र आहे हे हँडटन पत्र दिसतंय काय आहे बघते आता मी उघडून हो डिअर शुभदा आणि संजीव जय श्रीकृष्ण हे नीताने हँड नीता भाभीने नी हँडरिटन दिलेलं पत्र आहे की तुम्ही या वगैरे असं इन्व्हिटेशन येते त्याचं ठेवायचं ह्याच्यात ठेवायचं आहे ते हां हे असं बंद होतं परत आता सुरू पुढे निमंत्रण हे आता लाईट इल्युमिनेट झाले कसे आणि हे कृष्ण आणि राधा बसलेत चा हे अजून निमंत्रणपत्र चालूच आहे हे बारा तारखेचं निमंत्रण आहे आम्हाला लग्न ज्या दिवशी आहे त्या दिवशीच आहे मग हे पुढे गेलं की लक्ष्मीची मूर्ती आहे ती पण अशीच काढून तुम्ही तुमच्याकडे वापरू शकता मग अजून पत्रिका हे तेरा तारखेचं निमंत्रण आहे महा त्यांचा देव नाथद्वारा एकनाथची बंद इथे लाईट त्यांच्या पणत्या जळल्या आहेत आणि हे चौदा तारखेचं निमंत्रण आहे अशी निमंत्रण पत्रिका या निमंत्रण पत्रिकेवर एक श्लोक लिहिलाय ऋग्वेदामधला आणि हे इथे काय अनंत आणि राधिकाचं लग्न आहे तुम्ही या वगैरे हे आग्रहाचं निमंत्रण आहे ही अशी निमंत्रण पत्रिका झाली ही एका साईडला निमंत्रण पत्रिका आहे okay. मग हे दुसऱ्या साईडला प्रचंड जड असा काहीतरी हा एक बॉक्स आहे आणि हा बॉक्स उघडायचा याला म्हणतात ट्रॅव्हल देवालय हे सबंध चांदीचं मखर आहे सोन्याचं पाणी दिलेल्या मूर्ती आहेत एक राधाकृष्ण आहेत एक गणपती बाप्पा आहेत एक विष्णू आणि हे आहेत आणि ही लक्ष्मी माता आहे यासं ट्रॅव ह्याला म्हणतात ट्रॅ ट्रॅव्हल मंदिर म्हणजे तिथे देव नाहीत तर हे सगळं चांदीचं सोन्याच्या मूर्ती आहेत म्हणजे हेच आमचं होतं रिटर्न गिफ्ट असेल आणि आता अजून एक बॉक्स आहे ठेव अजून एक बॉक्स आहे काहीतरी छान सुंदर पार्सल आलं आहे त्याच्यात आत काहीतरी लिहिलं आहे हां नाही ते, आहे। ते ली ली हा हे ते हेच लिहिलेलं लिहिलेलं काय लिहिलंय बघतेवर कमी हां अनंत आणि राधिका त्याकरता स्वदेश म्हणून त्यांनी खास काश्मीरमधन सुंदर पश्मिना स्टॉल आणलेला आहे हा हा बघा किती सुंदर मऊ मुलायम स्टोल आहे हा मुंबईत काय करायचा स्टोल पण असा हा स्टॉल दिलाय थांबाई स्टॉल ना एकदा असा स्टॉल आहे हा बघा फारच छान नियरंगोल आपण घरी करून ठेवूया अशी हे प्रचंड मोठी लॅविश अशी पत्रिका आलेली आहे आम्हाला सर्वात जास्त म्हणजे काय या सोन्या चांदीच्या मूर्ती पाठवल्या पण त्या आपण काय ठेवणार का नाही माहित नाही हे प्रचंड जोड आहे त्या सगळ्या त्यामुळे आता काय कुठे ठेवायचे याला ते फिरत देऊळ असं म्हणतात असा प्रचंड मोठा बॉक्स आहे असा हा मोठा बॉक्स आम्हाला मिळालेला आहे आणि सगळं लाइटिंग होत बॉक्स हे असं लाइटिंग सुद्धा केलेलं आहे वैकुंठाचं चित्र आहे हो वैकुंठाचं चित्र आपण बघू शकता फार छानच सजावट झालेली आहे असं करून धन्यवाद